नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डॉक्टर मगदूम अभियांत्रिकीकडून पूरग्रस्त पीडितांना मदतीचा हात. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहरातील प्रसिद्ध डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील सोलापूर व मराठवाडा भागातील पूरग्रस्त पीडित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांच्या हस्ते करण्यात आली. ट्रस्टचे chairman, vice chairperson doctor Sonali Magdum, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील अडमुटे यांच्या प्रेरणेतून प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयातील एन एस एस व कम्युनिटी सेलच्या वतीने मदत संकलित करण्यात आली. मदतीसाठी महाविद्यालयातील विद्यार्थी व सर्व स्टाफने उत्स्फूर्तपणे सहकार्य केले आहे. प्राध्यापक P A Chougule, D R Mane, doctor A M More यांच्यासोबत कुमारी साईनाथ करवडे, प्रणव कांबळे, पवनजीत सिंह गौंड, सार्थक देवकुळे, सार्थक शिंदे, अथर्व शिंदे, साक्षी नाकाडी, स्नेहल सोमने या विद्यार्थ्यांनी मदत संकलित करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.